श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथे श्री हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विविध मंडळांनी हनुमान जयंतीनिमित्त केले महाप्रसाद वाटप. जत येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळील श्री हनुमान मंदिर, जत वाचनालय जवळील श्री हनुमान मंदिर, पेठेतील श्री मारुती मंदिर, गंधर्व चौक येथील श्री हनुमान मंदिर, लक्ष्मी गार्डन येथील श्री पंचमुखी हनुमान मंदिर, श्री रामराव विद्या मंदिर व जत हायस्कूल जत येथील हनुमान मंदिर, तालुका क्रीडा संकुल जवळील हनुमान मंदिर, बिज्जरगी पेट्रोल पंपासमोरील हनुमान मंदिर, विठ्ठलनगर येथील हनुमान मंदिर इत्यादी ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने श्री हनुमान जयंतीचा कार्यक्रम अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वच श्री हनुमान मंदिरात आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. श्री हनुमान जयंतीनिमित्त विविध ठिकाणी पुजाऱ्यांनी पहाटे श्री हनुमान मूर्तीस अभ्यंग स्नान घालून अभिषेक पूजा केली होती. हनुमान जयंतीनिमित्त सकाळपासूनच मंदिरावर लावलेल्या ध्वनिक्षेपकावर श्री हनुमंताची व प्रभू श्री रामांची गाणी लावल्याने मंदिर परिसर भक्तिमय वातावरणात बुडून गेला होता. सकाळपासूनच श्री हनुमान जयंतीनिमित्त श्री हनुमंताचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सकाळपासूनच मंदिराच्या ठिकाणी महाप्रसाद बनवण्यासाठी आचाऱ्यांची तयारीही सुरू होती. दुपारनंतर सर्वच ठिकाणी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. श्री हनुमान जयंती व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जत पोलीस स्टेशनचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील साळुंखे व पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळेकर यांनी शहरातील प्रमुख मार्गावरून व बाजारपेठेतून सशस्त्र पोलीस दल व गृहरक्षक दलातील जवानांचा रूट मार्च काढला होता.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.